अमेरिकन महिलेमुळे कोकणासह महाराष्ट्र आणि अमेरिकन दूतावासही हादरलंय. चक्क एखाद्या जनावरासारखं या महिलेला साखळीनं जंगलात बांधून ठेवण्यात आलं होतं. तिच्यावरच्या अत्याचाराची कहाणी तर तिनेच लिहून सांगितली आहे, कारण तिच्या बोलण्याचंही त्राण उरलेलं नव्हतं. पाहूया या यातनामय आणि तितक्याच हादरवून सोडणाऱ्या घटनेविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
डॉक्टरांच्या पॅडवर डॉक्टरांच्याच अक्षरात लिहिलं जातंय, पण लिहिणारी महिला डॉक्टर नाहीये आणि ती औषधही लिहित नाहीये. ती लिहितीये तिनं जंगलात अन्न पाण्याविना वाऱ्या पावसात मरण यातना भोगत जगलेल्या एक दोन नव्हे तब्बल 40 रात्रींची कहाणी. महिलेनं काय लिहिलंय? तिला इंजेक्शन देण्यात आलं, त्यामुळे जबड्याची हालचाल बंद झाली. साधं पाणी पिणंही अशक्य झालं. अन्न पाण्याविना जंगलामध्ये 40 दिवसांपासून होती. पतीनं झाडाला बांधून ठेवलं. या जंगलातच तुझा शेवट होईल असं म्हणून पळ काढला. शनिवारी sindhudurgच्या सोनुर्ली जवळच्या घनदाट जंगलात महिलेच्या रडण्याचा आवाज गावकऱ्यांच्या कानी पडला. त्या आवाजाच्या दिशेनं गावकरी पोहोचले. समोरचं दृश्य पाहताच त्यांच्या पायाखालची वाळूच सरकली. एका महिलेला झाडाच्या बुंध्याशी चक्क साखळीनं बांधून ठेवण्यात आलं होतं. गावकऱ्यांनी तत्काळ पोलिसांना याविषयी वर्दी दिली. पोलिसांनी तिची सुटका करून सावंतवाडीच्या प्राथमिक रुग्णालयात उपचारासाठी नेलं. तिथून तिला ओरोस आणि नंतर गोव्याच्या बांबोलीम या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अमानवी प्रकाराची गंभीर दखल घेत पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. कोण आहे ती महिला? ही महिला मूळची अमेरिकन नागरिक आहे. तिच्याकडे अमेरिकेचा मुदत संपलेला पासपोर्ट आहे. तिच्याकडे तामिळनाडूचा पत्ता असलेलं आधार कार्ड आहे. तिचं नाव ललिता काईकुमार आहे. मागील 10 वर्षांपासून ती भारतात राहत असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. तिचं राष्ट्रीयत्व निश्चित करण्यासाठी पोलीस कागदपत्रांची पडताळणी करतायत. अमेरिकन दूतावासाने या प्रकरणाची दखल घेतल्यामुळे तपासाची चक्र जलद गतीनं फिरवली जात आहेत. औषधोपचारानंतर महिलेच्या प्रकृतीत आता सुधारणा झाली आहे. sindhudurg पोलिसांच्या बंदोबस्तात तिच्यावर गोव्याच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
ती परदेशी महिला तिथे जो गुराखी होता त्याला तिथे आवाज आला. त्यानंतर त्या गुराख्याने ग्रामस्थांना कळवलं, ग्रामस्थांनी पोलिसांना पाचारण केलं. पोलिसांनी तिला ताबडतोब सावंतवाडी कुटीर रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर तिला जिल्हा रुग्णालयात दाखल केलं आणि त्यानंतर तिच्यावर उपचार सुरू आहे. पण नेमका हा प्रकार घडला कसा, ती तिथे कशी आली, कुठून आली, कोणी तिला नेलं होतं काय, असे आता प्रश्न सर्वसामान्यांना पडू आहेत.
आता या घटनेनं अनेक प्रश्न उपस्थित केलेत. त्याची उत्तरं शोधतानाच ललिता सांगतेय त्याप्रमाणे खरंच पतीनं तिला मरणाच्या दारात सोडलं असेल तर त्याच्या हाती बेड्या पडून त्याला कठोर शासन व्हायलाच हवं. साध्या भोळ्या माणसांच्या या परशुरामाच्या भूमीत तिला जीवदान मिळालंय. तिला मरण यातना देणाऱ्या विश्वासघातकी पतीपेक्षा कोकणी माणसाची माणुसकी श्रेष्ठ ठरलीय. त्या कोकणी माणसासह सगळ्यांचंच लक्ष या घटनेच्या तपासाकडे लागलंय. त्यामुळे हे गूढ कधी उकलतंय ही उत्सुकता वाढलीय.
sindhudurgहून उमेश बुचडेसह रशीद इनामदार, pudhari news.